कॅफेची टेस्ट आता घरच्या किचनमध्येच. एवढे सॉफ्ट गोल गोल डोनट्स घरच्या घरी बनवले आहेत आणि तेही बिना ओव्हन, जे दिसायला झक्कास आणि खायला धमाल, चॉकलेटी, शुगरी आणि कधी कधी खूप असे हवे हवेसे वाटणारे हे चॉकलेटी डोनट्स आज आपण तयार करणार आहोत. दिसायला अप्रतिम दिसतात आणि मुलंही अगदी आकर्षित होतात. घरच्या घरी इतके सॉफ्ट आणि फ्लफी डोनट्स बनवून तयार होतील. अगदी साहित्य मोजकं आहे, थोडी मेहनत जास्त आहे, पण रिझल्ट मात्र अप्रतिम येणार आहे. चला तर मग फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी हलकं कोमट दूध घेतलेलं आहे. 1.5 कप कोमट दूध आहे. त्या दुधात टाकायची आहे 3 चमचे साखर आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण ईस्ट टाकणार आहोत. हे ईस्ट तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानात मिळून जातं. आता 1 ते 1.5 चमचा इथे मी ईस्ट टाकलेला आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचंय आणि ह्या मिश्रणाला आता झाकून साधारणतः 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवून द्यायचंय. आता तोवर आपण दुसरी तयारी करूया. आता इथे मी मैदा घेतलेला आहे. इथे 3 कप मैद्याचा मी वापर करणार आहे. जर हे डोनट्स तुम्हाला पूर्ण गव्हापासून किंवा मैदा आणि गहू मिक्स करून बनवायचे असतील तर तेही तुम्ही बनवू शकता, पण मैद्याने जर केलात तर अगदी मार्केटसारखं, बेकरीसारखं रिझल्ट तुम्हाला मिळेल, म्हणून इथे मी मैदा वापरलेला आहे. आता जर ह्या प्रपोर्शननी तुम्ही बनवाल ना तर अगदी परफेक्ट न चुकता तुमची ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. फक्त मी दाखवलेल्या मेथड एकदम व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे अगदी परफेक्ट तुमचे सॉफ्ट डोनट्स बनवून तयार होतील. आता इथे आपण जे मिश्रण अगोदर मिक्स करून ठेवलं होतं ते बघायचं आहे. अगदी छान असं फुललं पाहिजे, त्याला बबल्स आले पाहिजेत. जर 15 ते 20 मिनिटांनंतर असे बबल्स तुमच्या मिश्रणावर आले नाही तर समजायचं तुमचं ईस्ट जे आहे ते खराब झालेलं आहे. तर दुसरं पॅकेट घ्या तुम्ही, हे मिश्रण पूर्ण टाकून द्या, नाहीतर जर पुढची जी प्रोसेस आहे ना तुमची ती अजिबात बनणार नाही चांगली. हे ईस्ट जे आहे ना फर्मंट होणं खूप गरजेचं आहे, फुगणं गरजेचं आहे. असं छान असं फुगलेलं असेल तरच पुढची प्रोसेस करा किंवा हे मिश्रण तुम्ही टाकून द्या. आता हे छान आपलं मिश्रण फुगलेलं आहे, त्यात आता आपण मैदा जो चाळून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. त्याचसोबत अर्धा चमचा इथे मी मीठ टाकते आणि 2 चमचे घट्ट दही आहे, साधं दही आहे, आंबट गोड असं काही नाही, फक्त साधं घट्टसर असं दही.
2 चमचे दही टाकलेलं आहे, त्यांनी आपले डोनट्स आहेत ना खूप छान सॉफ्ट बनायला मदत होते. आता हे शक्य असल्यास त्याच्यातच मिक्स करून घ्या. जे मी प्रपोर्शन दाखवलेलं आहे ना त्या पोर्शनमध्ये अगदी परफेक्ट हे सगळं मिसळून जातं. जर लागलंच तुम्हाला तर वरून थोडं थोडंसं दूध तुम्ही टाकू शकता आणि त्याला मळू शकता. आता असं सॉफ्ट असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मऊसर आहे, अजून हाताला चिटकतंय माझ्या, पण हे पीठ असंच असलं पाहिजे. आता ह्याला थोडीशी मेहनत आहे, 15 ते 20 मिनिटं ना चांगलं आपलं त्याला मळून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला खूप मेहनत आहे, पण अगदी परिणाम जो आहे ना खूप सुंदर आणि चविष्ट निघणार आहे. असं त्याला पिठाला खेचायची आहे, पुन्हा फोल्ड करायची आहे, पुन्हा खेचायची आहे, पुन्हा फोल्ड करायची आहे. ह्या प्रोसेसने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः आरामात 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित खाली बसून ते मळून घ्यायचंय. आता इथे आहे ना 2 चमचे तूप टाकतेय मी. आता तुपाच्या जागी इथे तुम्ही बटरही टाकू शकता. सॉल्टेड बटर वगैरे टाकलात तर मिठाचा जो प्रमाण आहे अगोदरचा तो थोडा कमी घ्यायचा आहे किंवा अनसॉल्टेड बटर टाका. आता घी टाकल्यावर सुद्धा ना चांगलं त्याला मळून घ्यायचंय, स्ट्रेच करायचंय, पुन्हा फोल्ड करायचंय. स्ट्रेच अँड फोल्ड मेथडनी आपल्याला त्याला मळून घ्यायचंय, म्हणजे पिठात ना छान अशी जाळी तयार होते आणि डोनट्स आपले मस्त सॉफ्ट बनून तयार होतात. आणि आपल्याला तोवर मळायचं आहे जोवर हे पीठ आहे ना छान असं सॉफ्ट होणार नाही, आपल्या हातातला चिटकायचा बंद होऊन जाईल, तोवर आपल्याला हे पीठ जे आहे मळून घ्यायचंय. आता 15 ते 20 मिनिटं मला हे मळून झालेलं आहे. बघू शकता टेक्स्चर जो आहे पूर्ण चेंज झालेला आहे, चांगलं असं मऊसर झालंय, हाताला आता चिटकत नाहीये पीठ आपल्या, पण पिठाचं टेक्स्चर जो आहे एकदम असं मऊसर आहे, सॉफ्ट आहे. बघू शकता खूप असं मऊ मऊ आपलं पीठ झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं चांगलं त्याला मळलेलं आहे मी स्ट्रेच आणि फोल्ड मेथड करून. आता चांगलं त्याला आतल्या बाजूला टक करायचं आहे आणि आता व्यवस्थित भांड्याला खाली तूप लावायचंय आणि ह्या पिठाला वरतूनही तूप लावायचंय, म्हणजे ते आपलं पीठ जे आहे ड्राय होणार नाही. आता वरतून चांगलं तूप जे आहे आपण चोळून घेतलंय. आता ह्याला एका क्लीन फॉइलमध्ये आपण त्याला रॅप करून साधारणतः 2 तास तरी आरामात त्याला साईडला आता ठेवून द्यायचंय. आता 2 तास आता आरामात तुम्ही दुसरी तुमची कामं करा आणि ह्याला मस्त फर्मेंट होऊ द्या. पिठाचा आकार जो आहे ना आता फुगेल आणि डबल होईल. ज्या आकाराचा तुम्ही पीठ ठेवला होतात ना त्या आकाराहून डबल तुमचं पीठ तयार होणार आहे. म्हणून शक्यतो जो भांडं घ्याल ना तो थोडं मोठंच घ्या. म्हणजे बघू शकता आरामात 2 तासात ना मस्त असं फुगून तयार होतं. आता ही प्रोसेस जी आहे ना मला प्रचंड आवडली माहिती आहे. एक असा पंच मारायचा आणि सगळी हवा त्याची काढून घ्यायची आणि पुन्हा पिठाला ना छान असं मळून घ्यायचंय परत. बघू शकता अगदी सॉफ्ट, पहिल्यापेक्षा अजून ते पीठ सॉफ्ट होतं. जसं आपण चपातीचं पीठ मळून साईडला ठेवतो आणि ते थोड्या वेळाने सॉफ्ट होतं, अगदी तशीच प्रोसेस आहे. बघू शकता अगदी मऊसर आपला हा पीठ झालेला आहे, अजिबात हाताला चिटकत नाहीये. टेक्स्चर मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता ह्याचे ना आपण थोडे भाग करून घेऊया. आता अर्धा पीठ करते, अर्ध पीठ आपण साईडला ठेवूया. त्याच भांड्यात पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि असे छोटे छोटे गोळे आपण पिठाचे काढून घ्यायचे आहेत आणि त्याला छान असं टक करून घ्यायचंय. आणि आता एक गोळा तुम्हाला मी दाखवते. असंच हलकं हलकं दाबून आपल्याला डोनट्सचा आकार द्यायचा आहे. खाली हवा असल्यास तर तुम्ही थोडासा सुका मैदा वगैरे टाकून त्याला घेऊ शकता, म्हणजे उचलताना तुम्हाला आरामात ते उचललं जाईल. पण ह्या प्रोसेसला ना लाटलं नाही तरी चालतंय. अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहेत पुरीच्या आकाराचे किंवा तुम्हाला ज्या आकाराचे करायचे आहेत त्या आकाराचे डोनट्स तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. आणि एवढ्या जाडीचा आपण त्याला ठेवणार आहोत. हलकं हलकं हाताने दाबून त्याला मोठं करायचंय आणि असं छान असं छोटं पुरीचा आकाराचं झालं की एक असं मी आपलं केकचं जे व्हिपिंग क्रीम आपण हे करतो त्याचं नोझल आहे, त्या नोझलनी असं मध्ये त्याला होल मारून घेते. तुम्ही कोणत्याही बाटलीचं वगैरे झाकण असेल तुमच्याकडे तर ते घेऊ शकता किंवा असं कोणतंही कटर असेल छोट्या आकाराचं ते काढून घेऊ शकता. एक्स्ट्राचं पीठ पुन्हा त्या पिठात मिक्स करायचंय आणि हे असं छान डोनट्सचा आकार आपला तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे ना अजून एक डोनट मी तुम्हाला करून दाखवते. तेवढंच पिठाचा गोळा घ्यायचा आहे, खाली थोडासा मैदा रब करायचा आहे आणि हलक्या हाताने हातालाही थोडासा मैदा लावायचा आहे, म्हणजे हाताला चिटकत तर नाहीच पीठ, पण अगदी सॉफ्टली आपलं ते डोनट बनून तयार होतं. आकार कोणताही तुम्ही देऊ शकता, ह्याहून मोठे मोठेही करू शकता किंवा अगदी छोटे छोटे आकाराचे डोनट्स करू शकता. आता इथे मी ग्लास घेतलाय, ग्लासनी थोडंसं चांगलं शेप दिलाय, त्याला इव्हनली गोल केलंय आणि तसंच नोझलनी चांगलं मध्ये खड्डा करून त्याला मस्त असा डोनटचा आकार दिलाय. आणि असेच आपले डोनट्स मी तयार केलेले आहेत. थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचं आहे, खाली एक बटर पेपर टाकायचा आहे आणि मैदा टाकून थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचं आहे. आता ही मी अजून एक प्रोसेस तुम्हाला दाखवते. आपण जशी मोठी चपाती करतो तशी मोठी चपाती करायची आहे. थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, बघू शकता चपाती एकदम पातळ नाही, हलकी जाडी चपातीच मी लाटलेली आहे.
आणि त्याच्यानंतर जसं आपण पुऱ्या काढतो तसं ग्लासाच्या साहाय्याने पुऱ्यांचा आकार जसं काढतो आपण तसंच आपण गोल गोल ह्याच्यात डोनट्सचा आकार काढणार आहोत. अगदी मावेल तितकं काढू शकता डोनट्स. आणि ह्या प्रोसेसनी मला तरी वाटतं की अगदी फटाफट बनतात. फक्त आकार छोटा येतो. जर तुमच्याकडे मोठं काही आकाराचं असेल ग्लास तर मोठंही घेऊ शकता. मध्ये नोझलच्या साहाय्याने मध्ये एक होल करणार आहे आणि मस्त क्यूट असे गोल गोल आपले डोनट्स आहेत ना बनून तयार झालेलं आहे. बघू शकता जाड, एकदम जाड ठेवलेलं आहे. आणि हे पीठ अजून आता आपण फर्मेंट करायला ठेवणार आहोत. तर अशाच प्रकारे आधी मी सगळे डोनट्स तयार केलेत. हा जो डोनट आहे ना मी शेवटचा ठेवलेला आहे म्हणून त्याला होल नाही केलं, असंच त्याला ठेवलंय मी. तेही चालतं तसं केलं तरी. आता हे जे अगोदरचे आपण केलेले आहेत ते बघू शकता हलके हलके फुगायची पण सुरुवात झालेली आहे. आता हे डोनट्स ना आपण झाकून साधारणतः 1 तास तरी, 1 ते 1.5 तास चांगला त्याला परत फुगायला ठेवणार आहोत. सेकंड प्रूफिंगसाठी आपण त्याला ठेवणार आहोत. छान असे फुगले की मग त्याला आपण फ्राय करायचं आहे, झाकायचं आहे आणि आरामात 2 तास तरी आपण त्याला ठेवून देणार आहोत. आता हे 2 तासानंतर बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत आपले डोनट्स. इतके सुंदर दिसतायत ना, खूप असे भारी आपले डोनट्स तयार झाले. तेल एका साईडला हलकसं तापत ठेवलेलं आहे मी. अगदी कडकडवून तापायचं नाही आपल्याला तेल, स्लो गॅसवरच तेल हलकं हलकं तुम्हाला हाताला फील झालं की गरम झालंय की आपले डोनट्स टाकायचे आहेत आणि स्लो गॅसवरच दोन्ही साईडनी त्याला खरपूस आपण फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे हलकासा गोल्डन कलर पाहिजे आपल्याला, एकदम डार्क ब्राऊन न करता हलका लाईट ब्राऊनच आपल्याला कलर हवा आहे. दोन्ही साईडनी छान त्याला पलटी करायचा आहे आणि कलर बघू शकता अप्रतिम आलेला आहे त्याला. आणि तेलात टाकल्यावरही ते थोडे फुगतात आणि फुगून मस्त असे टम्म फुगतात. बघू शकता अगदी सुंदर गोल गोल आपला डोनट्स बनून तयार झालेला आहे. कलरही अप्रतिम आलेला आहे. बघू शकता ह्याच कलरचा आपल्याला डोनट तयार करायचा आहे. एकदम डार्क अजिबात नाही करायचं. एका टिश्यू पेपरवर काढायचं आहे म्हणजे एक्स्ट्राचं तेल जे आहे निघून जाईल. आता इथे एका साईडला ना मी चॉकलेटची गनाश बनवते, म्हणजे वरती आपल्याला ड्रेपिंग टाकायचं आहे. थोडंसं दूध आणि त्यात बटर टाकून त्याला डबल बॉयलरवर मी ठेवलेलं आहे. आता हे डोनट्स आपले तयार झालेले आहेत, हलके थंड झाले. बघू शकता वरतून हलकसं क्रिस्पीनेस आहे आणि आतून जे आहे ना एकदम सॉफ्ट असे डोनट्स आपले तयार झाले. इथे डबल बॉयलरवर आपलं चॉकलेट गनाशही तयार झालेला आहे. बघू शकता ग्लेस एकदम मस्त आलेला आहे, शाईन खूप सुंदर आलेली आहे त्याला. आता ह्याला एक एक डोनटनी आहे ना छान कोट करायचंय. हलकासं डोनट त्याला बुडवायचं आहे, अर्धाच बुडवायचा आहे.
एक्स्ट्राचं जे चॉकलेट आहे ते ड्रेप करून टाकायचं आहे आणि हे छान असे डोनट्स आपले तयार झालेले आहेत. असे आता अर्धे डोनट्स मी चॉकलेटवाले करणार आहे आणि अर्धे डोनट्स मी शुगर कोटिंगवाले करणार आहे. आता ह्या चॉकलेटवर तुम्ही कोणतीही तुमची आवडती ड्रेसिंग टाकू शकता, जेम्सचे ठेवू शकता, जेम्सच्या गोळ्या ज्या येतात त्या ठेवू शकता, किंवा हे माझ्याकडे केकवरचं नॉर्मली असतंच डेकोरेशन, ते मी टाकलेलं आहे. आणि थंड झाले ना तरी हे दिसायला सुंदर आणि खायला अप्रतिम लागतात. आता हे सगळे मी चॉकलेटवाले तयार करून घेतलेत. अशाच प्रकारे शुगरवाले आता तयार करूया. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साधा साखरेला मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर करायची आहे आणि डोनट्सना सगळीकडून ही आपण कोट करून घ्यायची आहे. ही अशी पूर्ण साखरेचं जे सगळीकडे कोट केलं ना तरी चालतं, खूप सुंदर लागतात. असे साधे चॉकलेट्सवाले मी करणार आहे. आता अर्धे मी चॉकलेटवाले आणि अर्धे साखरेवाले आपले डोनट्स बनवून तयार आहेत. एकूण एक डोनट मस्त फुगलेला आहे, छान असा फ्लफी झालेला आहे. आता इथे मी एक तुम्हाला तोडून दाखवते चॉकलेटवाला डोनट. बघू शकता एकदम सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे. आतली जी जाळी आहे अप्रतिम बनलेली आहे. अशीच जाळी बनली पाहिजे तरच तुमचे डोनट जे आहेत ना छान खायला सॉफ्ट लागतात. आता हे डोनट्स मी ऑर्डरसाठी केलेले आहेत म्हणून इतक्या क्वांटिटीत आहेत. जर 1-2 वाटीचे करायचे असतील तरी आरामात तुम्ही पटकन करू शकता. असे डोनट्स घरच्या घरी बनवले तर कॅफेची, बेकरीची आठवणच येणार नाही. जर हे डोनट्स बघून तोंडाला पाणी आलं असेल तर पटकन लाईक करा आणि पुढच्या गोड व्हिडिओज मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.